सबस्क्राईब करायला सांग. सबस्क्राईब करा असं कर.
सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तुमचं कोकणचं नानू यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मी चुलीजवळ बसलोय. प्रथम आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आई चुलीजवळ भाकऱ्या बनवते बघा.
तर मंडळी, जेव्हा जेव्हा आई आमची चुलीवर भाकरी भाजायला घेते तेव्हा तेव्हा मी विचार करतो की आईची एखादी व्हिडिओ करूया का, पण बऱ्याच वेळा राहून जायची. पण आता मी आज एक आईची व्हिडिओ केली आहे, जी चुलीवरती भाकरी भाजताना मला एक व्हिडिओ मिळाली. तर म्हटलं तुमच्यासाठी एक आमच्या आईची व्हिडिओ घेऊन येऊया. दिवसा आमची आई कामाला पण जाते, तर सगळं जेवण खावण करून बनवून ती कामाला जाते. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण इतरत्र व्हिडिओ बनवत असतो, तर आमच्या आईचा सुद्धा एक व्हिडिओ छानसा घेऊया. तर ही व्हिडिओ मंडळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमची आई आता भाकऱ्या बनवून झाल्याच्यानंतर कालवण बाकी सगळं जेवणसुद्धा करणार आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. काय आहे मंडळी, आत्ताच्या टायमात गॅस आल्यापासून आपल्याला चुलीवरची भाकरी कमी प्रमाणात पाहायला मिळते. काही ठिकाणी तर आजकाल चुलीवरती जेवणच होणं बंद झालं आहे. आता कसं गावागावात गॅस सिलेंडर आल्यामुळे, शेगडी आल्यामुळे बरेच जण चुलीवरचं जेवण टाळतात, कारण चुलीवरच्या जेवणासाठी खूप मेहनत आहे. रानात जाऊन लाकडं आणावी लागतात, फाटी जमा करावी लागतात, मग ते डाळावी लागतात, फाटे ठेवावी लागतात, त्यांची योग्य काळजी घेतली जाते जेणेकरून तिथं घुशी नको लागायला, उंदरं नको राहायला. आणि मग ती फाटी अशी स्टोअर करून ठेवली जातात. चूल बनवायला लागते, जशी की आता आमची चूल बनवलेली आहे तशी चूल बनवायला लागते. असं चुलीमागे खूप कष्ट असतात आणि त्याच्यामुळे ते आत्ताच्या काळात आपल्याला चूल पाहायला मिळत नाही. पण एक चुलीमागे जी मेहनत असते ती पहिल्याच्या काळातील महिलांची होती आणि त्याच्यामुळे एक कणखरपणा होता त्या पिढीमध्ये, तो आताच्या पिढीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. येणाऱ्या पिढीमध्ये तुम्हाला चुलीवरची भाकरी कदाचित पाहायलासुद्धा मिळणार नाही. तर त्यामुळे ही आपण आमच्या आईची व्हिडिओ बनवून ठेवलेली आहे, जेणेकरून सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोचायला पाहिजे. तर कसं असतं, शहरात तर काही चुलीच नसतात, त्याच्यामुळे चुलीवरच्या भाकरीचा किंवा चुलीवरच्या जेवणाचा काही संबंधच येत नाही. पण जेवण हे जेवण असतं, प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी असते. तशीच ही कोकणातल्या लोकांची जीवनशैली आजही टिकून आहे. त्याच्यामुळे कोकणातले लोक चुलीवरचं जेवण खाणं पसंत करतात, कारण चुलीच्या जेवणासाठी जरी मेहनत आहे, कष्ट असले तरी त्यांचे चार पैसे वाचतात चुलीच्या माध्यमातून. म्हणजे कसं गॅस, शेगडी, बाकी या सगळ्यासाठी त्यांना पैसे मोजावे लागतात, पण फाटी, चुली, चूल बनवणं, चुलीवरचं जेवण बनवणं याच्यासाठी त्यांना काही म्हणजे पैशाचे आर्थिक खर्च असं काय नाही. त्याच्यामुळे कोकणातली लोकं सहसा आजही चुलीची पसंती करतात आणि त्यामुळेच चुलीवरचं जेवण आजही आम्हाला खायला मिळतं आहे.
झाल्या. तर मंडळी चुलीवर भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आय.